पत्रकारांवर दिवसेंदिवस हल्ले वाढत चालले असून राहुरी तालुक्यातील भाऊसाहेब येवले या पत्रकारावर जीवघेणा हल्ला करण्यात आलेला आहे. या निषेधार्थ कोपरगाव तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये दोषींना कठोरात कठोर शासन व्हावे असे म्हटले आहे.
राहुरी येथे बुधवारी दिनांक 20 मार्च रोजी दुचाकी चोरीच्या वादातून भर बाजारपेठेत सुरू असलेल्या हाणामारीचा वृत्तांकन करत असताना दैनिक लोकमतचे राहुरी तालुका प्रतिनिधी भाऊसाहेब येवले यांना त्यातील काही समाजकंटकांनी बेदम मारहाण केल्याची घटना घडली असून दोषींना कठोर शासन व्हावे यासाठी शुक्रवारी कोपरगाव तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने हल्ल्याचा निषेध करून तहसीलदार योगेश चंद्र यांना निवेदन देण्यात आले. यावेळी दिलेल्या निवेदनामध्ये असे म्हटले की राहुरी येथील दैनिक लोकमतचे पत्रकार भाऊसाहेब येवले हे मोटरसायकल चोरी प्रकरणी हाणामारीचे वृत्तांकन करत असताना त्या ठिकाणी त्यांना मारहाण करण्यात आली व त्यांच्याकडून भ्रमणध्वनी हिसकावून घेण्यात आला. या घटनेचा कोपरगाव तालुका मराठी पत्रकार संघाने तीव्र निषेध व्यक्त केला असून घडलेल्या घटनेचा वरिष्ठ पातळीवर तपास होऊन दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
ज्येष्ठ पत्रकार भाऊसाहेब येवले यांना जी मारहाण झाली त्याचा कोपरगाव तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीनं आम्ही प्रथमतः निषेध करतो आणि तहसीलदारांना या संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे. जे आरोपी आहेत त्यांना कठोरात कठोर कारवाई करावी अशा प्रकारची मागणी कोपरगाव तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीनं कोपरगावचे तहसीलदार योगेशजी चंद्रे साहेब यांना आम्ही केलेला आहे.
राहुरी शहरामध्ये जी दुचाकीच्या चोरी संदर्भात जी मारहाण चालू होती, ती मारहाण चालू असताना ते आपल्या मोबाईल घेऊन तिथं वार्तांकन करत असताना तिथल्या काही समाजकंटकांनी त्यांना बेदम मारहाण केली. याचा सर्वप्रथम आम्ही कोपरगाव तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने निषेध करतो आणि पोलिसांचे आभार मानतो की तत्काळ पोलीस यंत्रणेने पत्रकारांच्या बाजूने मागे उभे राहून जवळपास 6 आरोपींना अटक केलेली आहे. तर त्या अटक केलेल्या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी आज आम्ही कोपरगाव तहसीलदार योगेश चंद्रेजी यांना आम्ही निवेदन दिलेले आहे.
येवले साहेब यांच्यावर जो समाजकंटकांनी हल्ला केला आणि त्यात ते जखमी झाले. मुळातच पत्रकारावर हल्ले करणं हे समाजाच्या दृष्टीने अगदी घातक आहे, कारण पत्रकार हा नेहमी समाजाला न्याय द्यायचा प्रयत्न करत असतो आणि पत्रकारावर जर हल्ले झाले तर मग समाजाची बाजू घेणार कोण, अशी परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. मुळात आता पोलिसांनी देखील त्या हल्लेखोरांना ताब्यात घेतलेलं आहे, परंतु त्यांना कठोर अशी शासन करून त्यांना जेलबंद तर केलेलं आहे, परंतु त्यांना कठोर शासन केलं पाहिजे, जेणेकरून भविष्यात कोणीही पत्रकारावर हल्ले करणार नाही अशी दक्षता घेतली जाईल. आणि आम्ही त्यांच्या निषेधार्थ, त्या घटनेच्या निषेधार्थ त्यांचा निषेध करून कोपरगाव तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीनं कोपरगाव तहसीलदार यांना निवेदन दिलेलं आहे. त्यांनीही ते निवेदन पुढे पाठवायचं सांगितलेलं आहे आणि निश्चितच यावर चांगली कारवाई अशी अपेक्षा आम्ही कोपरगाव तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीनं बाळगतो.
यावेळी कोपरगाव तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष डॉक्टर अरुण गव्हाणे, उपाध्यक्ष शैलेश शिंदे, कार्याध्यक्ष युसुफ रंगरेज, सचिव संतोष जाधव, शिवाजी जाधव, हेमचंद्र भवर, सोमनाथ सोनपसारे, नानासाहेब शेळके, रोहित टेके, श्याम गवंडी, हफीज शेख, विजय शेळके, सिद्धार्थ मेहरखाम, लक्ष्मण जावळे, राहुल देवरे, अक्षय काळे, लक्ष्मण वावरे, प्राध्यापक साहेबराव दवंगे, योगेश डोके, मुबीन खान यांच्यासह आदींनी निवेदनावर सह्या केल्या होत्या. D news, Shailesh Shinde, Kopargaon. D news वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी D news वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.